नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचे स्वागत असू दे. ठीक आहे मित्रांनो मित्रांनो श्री सद्गुरू संत बाळूमामाचे विजय ग्रंथाचे पारायण आपण चालू केलेले आहे. टोटल बावीस अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत. आता तेविसाव्या अध्याय आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर चला बघूया. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. संत दिनाचे असे साकडे, उन्मत्तासी वाकडे, तैसे कठोराचे वावडे, नावडे कपाटी. आणि का झोंबी ऐसा बोले, वर्मा देई टोले, तया संताचे बसती झोले वेळोवेळी. एकदा भर दुपारच्या वेळी, सूर्य तळपे आभाळी, रस्ता तापे जैसा ज्वाळी भाजला असे. तेथे तेथे जब्बवेख म्हातारी, निपाणीची या वाटेवरी उभी राई काठी करी बस्तोडे पाटी. वरी उन्हाचे रणरण, अंगी नसे त्राण, पायी नसे वाहन, एकटी एक जो येता जाता दिसे, तया मोटार केव्हा पुसे. कोणी सांगे कोणी हसे म्हातारीसी. मग वेळे येई गाडी, म्हातारी चढे धडपडी, परी भाडे देता झाली नडी चाराण्याची चाराण्याची. तो वाहक तियसी उतरे, विनविता थट्टाची करे, जया हृदयी दयेची करे, आटोनी गेले. मग गाडी जाई पुढे, परी अंतरी जाता थोडे, बंद एकाएकी पडे, का कळे न कळे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूरला येऊन संत सद्गुरू संत बाळूमामाचे दर्शन घ्यावे. तर मग गाडी जाई पुढे, परी अंतर जाता थोडे, बंद एकाएकी पडे, का न कळे. तेथे मामा आपल्या वाटे चालता म्हातारी भेटे, तीस फुंदे रडे जळदाटे डोळ्या माझी. तिथेची जवळी जाता झाले तैसे जाणता, बाळू मामांची या चित्ता करुनिया येई. म्हणती कैसे हे जन, डाळा एक दिसे धन, प्रेम करुणा दया धन पांढरा झाला. ने नाडी ते नाडी पाशी जाती, ते ते सारेची खटपट करीती, आपुली संगती याती दुरुस्तीची. ते ते मामा थांबती कौतुक, पाहू हे कितुके निके, घाम गळे धापा टाके चालके वेगळे. मग मामा तयासी म्हणती, अरे गाडी येई मागुती, तरीची ये पुढे चालती होई आता. मग चालुको तेथे खवळे, मग चालको तेथे खवळे, मामावरी धाव उसळे. म्हणे भलतेची हे चाळे सांगे नये. जरी गाडी चालू ना होई, ती कैसेनी मागे येई. ऐसी यंत्राची नवलाई कोठे नसे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. पुन्हा झटो लागती सारे, परियंत्रण परियंत्रण काही फिरे. मग चालकू भरे विचारे मामांचिया, हा तरी अडाणी अडाणी दिसे, हा तरी अडाणी माणूस दिसे. परी तेज आगळे असे, नेत्रे तयाचे भासे वेगळे काही. मग मनी ठरवणी मग म्हणून मग मनी ठरवणी काही, आरूढ आसानी होई. कळ दाबता नाद येई परिचिया. यंत्र लागता फिरू, गाडी झाली सुरू, ती मागे लागली सुरू नवल वाटे. मग मामा म्हणती वाहका, ती म्हातारी घेई बरका. तरीची ही गाडी चालका नेवो येई, ती मागे येई गाडी, म्हातारी चढे तातडी. तिथे वाहक घेई गडबडी, भाडे ना मागे. पुढे गाडी गेली निपाणी, काय झाले ने नेनती कोणी. मागे असे मामांची करणी ध्येय पायी. तेविसावा अध्याय पूर्ण. जेणे अयोध्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. मित्रांनो, तेवीस अध्याय आपले कंप्लीट झालेले आहेत. आता चोवीसावा अध्याय आपण पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. जर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये लिहा जय बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, असे आपल्या बाळूमामाची कीर्ती होती. सगळे माझे विजय ग्रंथाचे पारायण आता संपत आलेले आहेत. दोन ते तीनच, टोटल पंचवीस आहेत, दोन दोनच आता बाकी आहेत. ठीक आहे, तर जे कोणी नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं.